हं.
तर आत्ताचे दृश्य ही लालबागच्या राजाची. लालबागचा राजा हा मुख्य रस्त्याकडे येण्यासाठी निघालेला आहे. अगदी काही मिनिटात तो मुख्य रस्त्यावर येऊन पोहोचेल.
अगदी. आणि जसं मगाशी आपण दृश्य दाखवली की लालबागचा राजा मंडपातून बाहेर आल्यानंतर मुख्य रस्त्याला लागताना अगदी समोरचा जो रस्ता आहे तिथे गणेश भक्त शेकडोंच्या संख्येनं, हजारोंच्या संख्येनं उपस्थित आहेत, कारण बाप्पाची एक झलक आपल्याला दिसावी. आणि साधारणपणे आपल्याला दृश्य ही पाहायला मिळत आहेत. बाप्पा जसा मंडपातून बाहेर पडतोय, अगदी छोटीशी छबी जरी बाप्पाची दिसली, मुकुट थोडासा दिसत असेल किंवा मग एखादा बाप्पाचा हात दिसत असेल आपल्याला आशीर्वाद देणारा, तर अगदी छोटीशी छबी दिसल्यानंतर सुद्धा गणेश भक्त अगदी जोरानं ओरडताना, आपला आनंद साजरा करताना आणि हर्षोल्लासात आनंद व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. जिथून कुठून शक्य असेल तिथून गणपती बाप्पाची ही एक झलक आपल्याला पाहता यावी याच्यासाठी या सगळ्या गणेश भक्तांचे हे प्रयत्न सुरू आहेत.
रिद्धी, हे जे हार आपण पाहतोय, मी मगाशी एकदा सांगितली ही परंपरा नेमकी काय, पुन्हा एकदा सांगतो.
हम्म.
खरं तर लालबागचा राजा जिथे विराजमान होतो त्याच्या समोर मुख्य रस्त्याकडे पोहोचेपर्यंत दुतर्फा दुकानं आहेत, व्यापाऱ्यांची दुकानं आहेत, काही गाड्या आहेत आणि या सगळ्या दुकानांकडून म्हणजे प्रत्येक दुकानदाराने आपापल्या दुकानासमोर लावलेला तो एक एक हार आहे.
हम्म.
तो कशासाठी?
हम्म.
तर अशी एक धारणा आहे की आपला हार हा लालबागच्या राजाच्या गळ्यात पडला की पुढचं वर्षभर आपला व्यवसाय हा व्यवस्थित चालणार आहे, आपला उद्योगधंदा हा व्यवस्थित चालणार आहे, आपली भरभराट होणार आहे.
हम्म. हम्म.
आणि या धारणेपोटी प्रत्येक दुकानदाराने आपल्या दुकानाबाहेर लावलेले हे हार आहेत. तर आणखी काही गोष्टी ज्या सांगितल्या जातात त्या अशा की प्रत्येक वर्ग म्हणजे कामगार वर्ग, व्यापारी वर्ग, मासेमारी करणारे जे बांधव आहेत लालबागच्या परिसरातले, ज्या मार्केटमध्ये खरं तर लालबागचा राजा विराजमान होतो त्या मार्केटमधले सगळे बांधव यांच्याकडून प्रत्येकाकडून एक एक हार जो आहे तो हार दिला जातो आणि तेच हे हार आपण लालबागच्या राजाच्या समोर पाहतोय.
हम्म. हम्म. जी.
तर ही दृश्य, जो गेट, जी कमान आपण पाहतोय ती लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी जाण्याचीच कमान आहे, कारण त्याच कमानीतून लालबागचा राजा हा अगदी काही मिनिटात मुख्य रस्त्यावर पोहोचणार आहे आणि त्यामुळेच हा जो उत्साह गणेश भक्तांमध्ये पाहायला मिळतोय, गणेश भक्त हे गाण्याच्या तालावर थिरकताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म. हम्म.
ज्यावेळी लालबागचा राजा त्या कमानीतून बाहेर येईल त्यावेळी गणेश भक्तांचा हा उत्साह दुप्पट तिप्पट कैक पट वाढलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हम्म. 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 अगदी.
एक कौतुक आपण केलं पाहिजे ते म्हणजे माध्यम प्रतिनिधींचं, कारण या सगळ्या गडबडीमध्ये, या सगळ्या गर्दीमध्ये जिथे जागा मिळेल तिथे उभं राहून, तिथे थांबून माध्यम प्रतिनिधी हे आपल्यापर्यंत, महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत प्रत्येक अपडेट, प्रत्येक क्षण, प्रत्येक देखावा, प्रत्येक गणरायाचं रूप हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात.
हम्म. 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 निश्चित.
त्यामुळं माध्यमकर्मी जे आहेत, मग ते आपले फील्डवरचे प्रतिनिधी असू द्यात किंवा मग अगदी व्हिडिओ जर्नलिस्ट, कॅमेरा पर्सन ज्यांना आपण म्हणतो, त्यांचंही कौतुक केलंच पाहिजे.
हम्म. हम्म.
पहिली जी दृश्य आपण पाहतोय त्यामध्ये आपण पाहू शकतो कशा प्रकारे एका घराच्या पत्र्यावर उभा राहून एक माध्यमकर्मी जो आहे तो बाप्पाचं चित्रीकरण करतोय. खरं तर हे बाप्पावरचं प्रेम सुद्धा आहे आणि आपल्या कामाप्रती असलेलं सुद्धा प्रेम आहे.
हम्म. हम्म.
जिथे जागा मिळेल तिथे उभं राहून माध्यमकर्मी हे आपलं काम करतायत आणि त्यामुळं तुम्हा आम्हापर्यंत खरं तर महाराष्ट्रातील प्रत्येक गणरायाचं दर्शन आपल्याला घर बसल्या Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर पाहायला मिळतं.
निश्चित.
ऐकत असाल तर थोडा वेळ बंद ठेवा बाजा. लालबाग गणेशोत्सव मंडळ तसेच बृहन्मुंबई पोलीस दलातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे पालन करा. आलेल्या सर्व गणेश भक्तांना सूचना करण्यात येत आहे की सर्व गणेश भक्तांनी पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे पालन करा, पोलिसांना सहकार्य करा.
करायचं झालं तर मग सर्वच प्रशासकीय शासकीय यंत्रणांचं कौतुक करावं लागेल. म्हणजे अगदी मुंबई पोलीस जे दिवस रात्र तैनात असतात, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिका जी ठिकठिकाणी आपले अधिकारी आपले कर्मचारी तैनात करत असते, जे सफाई कर्मचारी महानगरपालिकेचे आहेत ते उत्तम काम करत असतात.
हम्म. हम्म. हम्म.
कारण या मिरवणुका संपल्यानंतर रस्त्यांवर जी अवस्था झालेली असते ते त्या रस्त्यांची सफाई करण्याचं काम हे पुन्हा महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडेच असतं.
हम्म.
आरोग्य व्यवस्था, आरोग्य व्यवस्थेतले अधिकारी कर्मचारी यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. म्हणजे शासकीय सेवेत असलेल्या प्रत्येक यंत्रणेचं आणि त्या यंत्रणेत काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याचं कौतुक हे केलंच पाहिजे, कारण या भव्य दिव्य डोळ्या दीप डोळे दिपवणाऱ्या अशा या मिरवणुका पार पडतात त्या या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या बळावरच पार पडतात असं म्हणावं लागेल.
अगदी अगदी. आणि कारण ही प्रचंड होणारी गर्दी आहे आणि ती मॅनेज करणं, ती सांभाळणं ही फार मोठी कसरत आहे आणि त्याच्यामुळे उत्साहात आनंदात असणाऱ्या या सगळ्या गणेश भक्तांना कुठलाही त्रास न होऊ देता त्यांचा जो आनंद आहे त्याच्यावर कुठेच विरजण पडणार नाही याची व्यवस्थित काळजी घेऊनच सगळं प्रशासन सज्ज आहे आणि गणेश भक्तांच्या सुरक्षेसाठीच हे सगळं काही घडतंय.
हम्म अगदी.
थोडे थोडके नाही, तेवीस हजार पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत फक्त मुंबईमध्ये, कारण तितक्या मोठ्या प्रमाणात गर्दी इथं होणार आहे याची सगळ्यांना खात्री आहे. आपले प्रतिनिधी अगदी सकाळपासूनच गिरगाव चौपाटीवर सुद्धा उपस्थित आहेत. विक्रांत, आपण काही तासापूर्वी, काही वेळापूर्वी त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांनी सुद्धा आपल्याला सांगितलं, Pudhari Newsच्या सगळ्या प्रेक्षकांना आपण दृश्य सुद्धा दाखवली की कशा पद्धतीनं पोलिसांसाठी म्हणून काही चौक्या तिथं बांधल्या गेलेल्या आहेत आजच्या दिवसापुरता विशेष लक्ष ठेवता यावं म्हणून.
हो हो
आपल्याला माहिती आहे की सी सी टी व्ही ठिकठिकाणी लावण्यात आलेले आहेत, ड्रोनची मदत घेतली जाणार आहे, कुठेच कुठला अनुचित प्रकार घडू नये आणि समजा तशी काही अडचण वाटली तर तातडीनं त्याच्यावर उपाययोजना व्हावी, तातडीनं ते पोलिसांपर्यंत पोहोचावं याच्यासाठी म्हणून ही सगळी काळजी घेतली गेली आहे आणि शक्य त्या सगळ्या संसाधनांचा वापर करून गणेश भक्तांची काळजी घेऊन हा उत्सव अगदी आनंदात पार पडावा, साजरा व्हावा यासाठीचे हे सगळे निश्चित प्रयत्न आहेत.
हो हम्म रिद्धी, खरं तर काळानुसार मुंबईच्या या गणेशोत्सवामध्ये कसे बदल होत गेले ते पाहणं सुद्धा गरजेचं असणार आहे. कारण जसं तुम्ही म्हणालात सीसीटीव्ही कॅमेरे आले, ड्रोन कॅमेरे आले, सुरुवातीला हे नव्हते कारण त्यांची गरजही भासत नव्हती, गर्दी इतक्या मोठ्या प्रमाणात होत नव्हती.
हम्म. हम्म. हम्म.
आता गर्दी इतक्या मोठ्या प्रमाणात होते की हे सगळं आणणं गरजेचं वाटू लागलं. तसंच महानगरपालिकेने केलेले काही बदल, सुरुवातीच्या काळात कृत्रिम तलाव हे अगदीच नव्हते, तर जेव्हा कृत्रिम तलाव हे तयार व्हायला लागले त्यानंतर ते इतक्या मोठ्या प्रमाणात नव्हते.
हम्म.
आता अगदी मोठ्या प्रमाणात म्हणजे अगदी प्रत्येक ठिकाणी आपल्याला कृत्रिम तलाव असल्याचं पाहायला मिळतं.
हम्म.
त्याचं कारण हेच आहे की गणपती